आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. लोक अधिकार संघ ह्या संघटनेने पंढरपूर तालुका प्रमुखपदी पंढरपूर येथील श्री बाळू प्रदीप चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. लोक अधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटरावजी पन्हाळे यांनी केली आहे. पंढरपूर तालुक्यातील प्रमुखपदी नियुक्ती केल्या नियुक्तीपत्र लोक अधिकार संघाचे लोकप्रिय प्रमुख माननीय श्री व्यंकटरावजी पन्हाळे यांच्या हस्ते दिनांक 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार रोजी पंढरपूर तालुका प्रमुख श्री बाळू ब्रहदेव चव्हाण यांना देण्यात आले आहे. बाळू चव्हाण यांच्या पंढरपूर तालुक्यातील प्रमुखपदी झालेल्या नियुक्तीचे लोक अधिकार संघाचे सोलापूर जिल्हाप्रमुख सुहासराव शिंदे यांची स्वागत केले आहे.